<laughs> Kavtya Mahakal दिवट्या, अंड्याची चटणी कर दिवट्या. हा, लय दिवस झालं अंड्याची चटणी खाल्लेली दिवट्या. हा, तुझ्या हाताला लय चव आहे दिवट्या. हा, माझ्या हाताला चव नाही दिवट्या. हा, त्यामुळं अंड्याची चटणी 5 मिनिटात कर दिवट्या. हा हा, थू. हा दिवट्या, तुझा हात लय गुळचाट आहे दिवट्या. हा, तुझ्या हाताला लय चव आहे भारी दिवट्या. हा, त्यामुळं अंड्याची चटणी 5 मिनिटात कर दिवट्या. हा हा दिवट्या, मला अंड्याचा लय बेकार नाद आहे दिवट्या. हा, अंड्याचा लय बेकार नाद आहे दिवट्या. हा, मी 2 वर्षाचा असताना अंडी खायचो दिवट्या. हा, 2 वर्ष, 2 वर्षाचा असताना अंडी खायचो दिवट्या. हा, इतका एवढा बेकार नाद आहे अंडी खायचा दिवट्या मला. हा हा, थू. हा दिवट्या, जीवनात अंड्याचा नाद असला पाहिजे दिवट्या. हा, तुला मटणाचा नाद नसला तरी जमन, पण दिवट्या जीवनात अंडी खायचा नाद असला पाहिजे दिवट्या. हा हा, थू. हा दिवट्या, म्या एकदा अंड्याची चटणी केली होती दिवट्या. हा दिवट्या, या कवट्या माकडनं अंड्याची चटणी केली होती दिवट्या. हा, पण ती अंड्याची चटणी कच्चीच राहिली दिवट्या. हा, मला अंड्याची चटणी बनवता आली नाही दिवट्या. हा, त्यामुळं तुला म्हणतोय मी, तुझ्या हाताला लय भारी चव आहे दिवट्या. हा, त्यामुळं अंड्याची चटणी एकदम एकदम बारीक कर दिवट्या. हा, एकदम बारीक झाली पाहिजे दिवट्या. मला अंड्याची चटणी मोठी राहिलेली आवडत नाही दिवट्या. हा दिवट्या, मला अंड्याची चटणी मोठी राहिलेली आवडत नाही. हा हा, थू. हा दिवट्या, अंड्याच्या चटणीत जरा चटणी जरा जास्त टाक दिवट्या. हा, या कवट्याला चटणी खायचा लय बेकार नाद आहे दिवट्या. हा, शेंगदाण्याची चटणी तिथं ठेवली दिवट्या. हा, त्या त्या रॅकवर ठेवली ड्युट्या. हा, ती शेंगदाण्याची चटणी त्या अंड्याच्या चटणीत जरा जास्त टाक ड्युट्या. हा, हा, थू.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? मी आवाज काढलेला कवट्या महाकाळचा तुम्हाला आवाज कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता तो एकदम हसण्यासारखा होता. तर मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून हे नक्की कळवा की कवट्या महाकाळच्या आवाजामध्ये तुम्हाला आणि कोणता व्हिडिओ पाहिजे आहे. मी त्याच्यावर नक्कीच एखादा व्हिडिओ बनवेन. लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं काय विसरू नका.